कणकवली पर्यटन महोत्सव म्हणजे आगळा वेगळा ब्रँड. कणकवली पर्यटन महोत्सवाचा शुभारंभ. कणकवली शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, मंत्री नितेश राणे. सिंधुदुर्गात पर्यटन महोत्सव आणि त्यातून जिल्हा पर्यटनाला आणि आर्थिक उलाढालीला चालना देणं याची सुरुवात माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी केली. राणे कुटुंबाची कणकवली शहरामुळे ओळख आहे. त्यामुळे कणकवलीचं नाव राज्यात आणि देशात उंचावण्याची जबाबदारी आमची आहे. कणकवली पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून टीव्हीवर दिसणारे देशातले दिग्गज कलाकार प्रत्यक्ष पाहण्याची, त्यांची कला प्रत्यक्ष पाहण्याची संधी जनतेला मिळते. कणकवली पर्यटन महोत्सव आगळा वेगळा ब्रँड तयार झालाय. कणकवली नगरपंचायतची सत्ता माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली मागताना कणकवली शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा शब्द दिला होता. तो शब्द आज आम्ही पाळला आहे, याची प्रचिती कणकवली शहर फिरताना जनतेला येत आहे. आता मीच मंत्री झाल्यामुळं कणकवलीच्या विकासाचा केवळ नियोजन आराखडा बनवावा लागेल, तो निधी देण्याची जबाबदारी माझी आहे, असा विश्वास मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. कणकवली इथं उपजिल्हा रुग्णालयासमोरच्या मैदानावर भारतीय जनता पार्टी आयोजित पर्यटन महोत्सवाचा शुभारंभ नामदार नितेश राणे यांच्या हस्ते गुरुवारी रात्री झाला. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नगरपंचायत मुख्याधिकारी गौरी पाटील, भाजपा कणकवली तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, माजी नगरसेवक संजय कामतेकर, अभि मुसळे, विराज भोसले, बाबू गायकवाड, शिशिर परुळेकर, माजी नगरसेविका सुप्रिया नलावडे, मेघा गांगण, कविता राणे, प्रतीक्षा सावंत, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, प्राची करपे आदी उपस्थित होते. केवळ आमदार असताना कणकवली शहरात आम्ही पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, जाणवली नदीवरील पूल, बारमाही वाहणारा धबधबा, गणपती साना सुशोभीकरण, रेल्वे स्टेशन सुशोभीकरण, सुसज्ज उद्यान, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि रिंग रोडचं जाळं निर्माण करू शकलो. आता तर कॅबिनेट मंत्री आहोत, त्यामुळे पुढील 5 वर्षात कणकवली शहरात विकासाची प्रक्रिया आणखी गतिमान झालेली दिसेल. शहराच्या कुठल्याही कामाला निधी कमी पडू देणार नाही, असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. लवकरच राज्यातल्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका लागतील. त्यावेळी कणकवली शहरातले तेव्हा विरोधक जागे होतील, पण आम्ही कणकवलीकरांच्या सेवेत कायम होतो आणि असणार आहोत असा विश्वास प्रत्येक शहरवासियांमध्ये आहे. केंद्रात राज्यात सत्ता आपली आहे, खासदार आपले राणेसाहेब आहेत, मी स्वतः कॅबिनेट मंत्री आहे, सिंधुदुर्गवर प्रेम करणारे आपले मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे कणकवली शहराचा न भूतो न भविष्यतो अशा विकासासाठी निधीची कमतरता कधीच भासणार नाही. समीर नलावडे, बंडू हरणे, अण्णा कोदे आणि माजी नगरसेवक गेले 15 दिवस मेहनत करून हा महोत्सव आयोजित करतायत. त्यामुळं कणकवलीकरांनी वेळेला धावणारे माझे सहकारी आहेत असंही मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. सूत्रसंचालन राजेश कदम यांनी केलं. आभार प्रदर्शन बंडू हरणे यांनी यावेळी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलासवासी सायली मालंडकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.